ओ पोहनचे पप्पा, तुम्हाला काय माहिती आहे का?
काय ग अर्पिता? आता मला काय माहित, न सांगताच कसं मला माहित होईल?
अहो मी आज किती काम केलं माहिती आहे तुम्हाला?
किती काम केलंय?
किती काम केलं असेल?
किती काम केलं?
मी सकाळी 7 वाजता तर रानात आलती.
सकाळी 7 वाजता रानात आली, ठीक.
7 वाजता येऊन रानात मी काय केलं माहिती आहे का?
काय केलं?
आली, मका बघितली अशी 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 टुकू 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 टुकू.
हां. हां.
आणि परत काय केलं माहिती आहे का?
हां.
बघितले एक ताट मोडून कसं मोडतंय ती.
हां.
खटाळाला मूड वाटले नाही, निवांत झोपले बघा.
हां.
आणि आता आता उठून घरी चालले.
हां.
आणि
ती असंच असतंय का अर्पिता? नुसतं रानात जायचं आणि फिरून यायचं, कळालं का? आणि मी म्हणायचं दिवसभर काम कर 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 करून थकून गेली काम, कळालं का?
तुम्हाला तर कधीच बरं वाटत नाही.
मला कसं बरं वाटेल का अर्पिता? तू खुशाल रानाच्याकडं साहेबावने चक्कर टाकून गेली नुसती, इकडून आली आणि तिकडून हळूच फिरून आली आणि सांगते काय मी सकाळी 7 वाजता रानात आली.
पण असं काय म्हणताव, असं काय म्हणताव का?
काय करायचं? हां. काय?
जाऊ दे अर्पिता, बसून आली निवांत, तुझं तर मन समाधान झालं ना, जाऊ दे, आज नाही काम केलं उद्या करशील, असं काय म्हणताव का?
हां.
जाऊ दे, तुला आज कंटाळा आला असेल.
बरं बरं चालतंय. बरं राहू दे अर्पिता, आज कंटाळा आला असेल.
हो, तसं तसं कसं लगी.